जय महाराष्ट्र. मी PIYUSH YASHWANT DHUPE, मनसे शहराध्यक्ष चंद्रपूर, जनहित व विधी विभाग. आज आम्ही 28/8/2025ला माननीय आयुक्त साहेब चंद्रपूर शहर महानगरपालिका यांना एक निवेदन दिलं आहे. ते निवेदन हे आहे की आपल्या ज्या चंद्रपुरातील जे 4 ऐतिहासिक गेट आहेत, त्या गेटपैकी ज्या आपल्या 3 ऐतिहासिक खिडक्या आहेत त्यापैकी एक हनुमान खिडकी आहे. त्या हनुमान खिडकीपासून तर भिवापूरकडे येण्या जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गावर जो झरपट नदी आहे त्या झरपट नदीवरती जो ब्रिज बांधला आहे त्या ब्रिजला या पावसाच्या पाण्यामुळे, त्या सतत सतत येणाऱ्या छोट्या मोठ्या पावसाच्या पुरामुळे त्या भेगा पडून तो जवळपास 3 ते 4 फूट खाली दबलेला आहे. त्यामुळे त्या पुलियाला ताबडतोब बांधकाम करून आपण त्याला एक तर त्याची रिपेरिंग करावं, अन्यथा आपण त्याला नवीन आवश्यकता असल्यास नवीन बांधकाम करावं करिता आम्ही निवेदन दिलेलं आहे. मूळ बाब सांगायची ही आहे की आज जवळपास तो महिना 2 महिने झाला आहे तो पुलिया अशा पद्धतीनं फुटलेला आहे आणि आतासुद्धा फुटलेला असूनसुद्धा तिथं लोकांचं आवागमन येणं जाणे चालूच आहे. अगर समजा ती तिथं अगर ताबडतोब रिपेरिंग किंवा नवीन बांधकाम केलं नाही तर तो पुलिया केव्हाही वाहू शकतो आणि मोठा अपघात होऊ शकतो. हा मोठा अपघात न व्हावा त्याच्या अगोदरच माननीय आयुक्त साहेबांनी त्याचं काम पूर्ण करावं, अन्यथा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करू. जय महाराष्ट्र.